नमस्कार सर्वांना, Prashmant Recipes And Much More या आपल्या चॅनलवरती मी रेश्मा तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज आपण रताळ्याच्या रताळ्याचे कुरकुरीत काप कसे बनवायचे ते पाहणार आहोत. तर या ठिकाणी रताळे छान स्वच्छ धुवून त्याचे असे या पद्धतीने मी काप करून घेतलेले आहेत. खूप जाड किंवा खूप पातळ असे काप करायचे नाहीत, त्याचा थिकनेस तुम्ही बघू शकताय, त्याच्यानुसार त्याचे काप बनवून घ्यायचे. चवीनुसार मीठ, लाल तिखट आणि या ठिकाणी मी साबुदाण्याचं पीठ घेतलेलं आहे आणि साबुदाणा थोडासा गरम करून तो मिक्सरमधून बारीक, थंड झाल्यानंतर मिक्सरमधून बारीक करून घेतलेला आहे. आता सगळ्यात अगोदर तर आपल्याला ह्या रताळ्याचे जे काही काप आहेत तर ते साठ ते सत्तर टक्के इतपत पाण्यामध्ये उकळून घ्यायचे आहेत. तर पातेल्यामध्ये पाणी घेतले, त्याच्यामध्ये थोडंसं चवीनुसार म्हणजे अगदी थोडीशी मिठाची चव आपल्या या कापमध्ये उतरावी यासाठी पाणी पाण्यामध्येच थोडंसं मीठ घातलेलं आहे आणि पाण्याला चांगली उकळी येऊ द्यायची. थोडीशी उकळी येऊ लागली की मग त्याच्यामध्ये आपले जे काही रताळ्याचे काप आहेत तर ते टाकायचे आहेत आणि ते साठ ते सत्तर टक्के इतपत आपल्याला शिजवून घ्यायचे आहेत. म्हणजे काय होतील तर काप व्यवस्थित शिजले पण जातील आतपर्यंत आणि त्याचबरोबर कुरकुरीत होण्यासाठी सुद्धा मदत होईल. आणि कच्चेच जर आपण काप तळायचे म्हटलं तर वरून तर तळले जातील पण आतमध्ये काय होईल की तसंच कच्चेपणा राहील आणि तो तसा होऊ नये यासाठी काय करायचं आहे तर आपल्याला हे साठ ते सत्तर टक्के इतपत काप आपल्याला शिजवून घ्यायचे आहेत. तर तुम्ही बघू शकता अगदी पाच मिनिटामध्ये आपले हे काप शिजून तयार होतात. आता हे पाणी मी काढून टाकलेलं आहे आणि थोडंसं थंड पाण्यानं काप धुवून घेतलेले आहेत. कॉटनचा एक रुमाल घेतलेला आहे आणि त्याच्यावरती आपल्याला हे काप सगळे पसरवून ठेवायचे आहेत. फॅन खाली ठेवले तरी चालतील की जेणेकरून त्याच्यातलं जे काही पाणी आहे, ओलसरपणा आहे तर तो ओलसरपणा थोडासा कमी होईल आणि आपलं आपण जे काही कोटिंग करणार आहोत तर ते कोटिंग व्यवस्थित त्याला लागून राहण्यासाठी मदत होईल. आणि अगदी पाच ते सहा चमच्यांमध्ये पा पाच ते सहा चमचे तेलामध्ये ही आपली रेसिपी बनवून तयार होते. अगदी कुरकुरीत आणि चटपटीत असे हे काप तयार होतात. तर एक पाच ते दहा मिनिट मी हे काप सुकायला ठेवलेले होते आणि ते एका बाजूने चांगले सुकलेले आहेत तर त्याची दुसरी बाजू सुद्धा आपल्याला याच पद्धतीने थोडीशी सुकवून घ्यायची. म्हणजे काय होईल की दोन्ही साईडचं पाणी थोडंसं रुमालात शोषलं जाईल आणि आपले काप कोरडे होण्यासाठी मदत होईल.
तर बघा या पद्धतीनं सगळे काप इथं पलटी करून घेतलेले आहेत आणि हे चांगले व्यवस्थित असे आपल्याला सुकवून घ्यायचेत आणि एक दहा ते पंधरा मिनिटांनी आपले हे काप चांगले सुकलेले आहेत. आता इथं एक मोठं ताट घेतलेलं आहे आणि या ताटामध्ये आपले जे काही रताळ्याचे काप आहेत तर ते या पद्धतीनं आपल्याला पसरवून घ्यायचे आहेत. सगळे काप असेच आपल्याला पसरवायचेत, म्हणजे काय होईल तर स सगळ्या कापांना व्यवस्थित असं तिखट मीठ लागेल. तर सगळे काप घेतलेले आहेत आणि या कापाला आपल्याला काय करायचं आहे तर तिखट आणि मिठाचं मॅरिनेशन करून घ्यायचं आहे. जर तुम्ही जिरेपूड तुमच्याकडं उपवासाला चालत असेल तर ती जिरेपूड जरी यामध्ये ॲड केली तरी चालेल. आम्ही काय म्हणजे आमच्याकडं काय हे जिऱ्याची पावडर किंवा जिरे खात नाही, त्याच्यामुळं या ठिकाणी मी ती जिरे पावडर स्किप केलेली आहे. तर लाल तिखट आणि मीठ आपण या कापांना दोन्ही साईडनं व्यवस्थित असं लावून घ्यायचे आहे. बघा या पद्धतीनं फक्त काय झालं पाहिजे तर प्रत्येक आपल्या या रताळ्याचे जे काप आहेत तर त्या प्रत्येक कापाला तिखट आणि मीठ दोन्ही व्यवस्थित लागलं पाहिजे. आणि हीच प्रोसेस आपल्याला काय करायची तर त्याचे पलटी करून हीच सेम प्रोसेस आपल्याला दुसऱ्या साईडला पण करून घ्यायची आहे. मीठ आणि तिखट लावून घ्यायचं आहे. काप आपले व्यवस्थित सुकले, त्याच्यातलं पाणी थोडंसं सुकलं की काय होतं की काप आपले कुरकुरीत होण्यासाठी मदत होते. तर बघा दुसऱ्या बाजूला सुद्धा व्यवस्थित असं मी हे तिखट मीठ लावून घेतलेलं आहे. आता आपलं साबुदाण्याचं पीठ घेतलं आहे आणि त्याच्यामध्ये अर्धी अर्धा चमचा इतपत लाल तिखट घातलेलं आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि हे व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स झाल्यानंतर याच्यामध्ये जर कोथिंबीरसुद्धा तुम तुमच्याकडं चालत असेल तर ती कोथिंबीरसुद्धा वरून ॲड करू शकता. आणि या पद्धतीनं दोन्ही बाजूला आपल्याला हे रताळ्याच्या कापांना हे साबुदा साबुदाण्याचं जे काय आपण पीठ बनवून घेतलेलं आहे तर ते लावून घ्यायचं आहे व्यवस्थित. आता या साबुदाण्याच्या पिठामध्ये थोडंसं तुम्ही भगरीचं पीठ जरी ॲड केलं तरीसुद्धा चालेल. आणि मिक्सरवरती जेव्हा आपण हे म्हणजे साबुदाणा बारीक करतो तर त्यावेळेस अगदी फाईन पेस्ट आपल्याला करून घ्यायची नाही आहे. थोडंसं असं रवाळ झालं तरी आपल्याला चालेल. त्याच्यामुळं काय होतं की हे काप चांगले कुरकुरीत होण्यासाठी मदत होते. तर या पद्धतीनं सगळे काप आपल्याला सगळ्या कापांना ह्या साबुदाण्याच्या पिठाचं कोटिंग करून घ्यायचं आहे. आता सगळे काप आपण कोटिंग करून घेतलेलं आहे. या ठिकाणी एक नॉनस्टिकचा पॅन ठेवला आहे मी आणि त्याला तेल लावायचं आहे. थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. तवा चांगला तापला पाहिजे. तर तवा इथं चांगला गरम झालेला आहे आणि त्याच्यामध्ये बघा तुम्ही बघू शकता अगदी थोडंसंच तेल मी घालते. डीप फ्राय करायचं म्हटलं तर काय होतं की खूप जास्त तेल लागतं आणि उपवासाला तेलकटपणा नको वाटतो, नाही तर त्याच्याने काय होतं की पित्त वाढणे वाढतं. तर थोडंसं आपण हे शालो फ्राय करून घ्यायचं आहे. अगदी कुरकुरीत आपले हे काप तयार झाले पाहिजेत. तर या पद्धतीनं नॉनस्टिक पॅनला काय होतं की बाजूनं तेल पसरलं जातं. तर त्यासाठी अगोदर मी काय करते, कडेला ही काप पसरवून घेते आणि मग मध्ये पसरून घेणार आहेत, म्हणजे मधल्या कापांनासुद्धा व्यवस्थित तेल लागण्यासाठी मदत होईल. तर बघा या पद्धतीनं सगळे काप आता मी लावून घेते, म्हणजे तव्यावरती व्यवस्थित ठेवून घेते आणि हे काप मस्त असे आपल्याला शालो फ्राय करून घ्यायचे आहेत. खूप छान कुरकुरीत असे होतात. उपवासाला जर आपल्याला काहीतरी चटपटीत खायचं असेल तर अशा वेळी हा एक उत्तम पर्याय आपल्याकडे आहे. तुम्ही हे काप बनवून बघा. अगदी सगळ्यांना, लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना हे काप आवडतील, कारण तेवढी चवसुद्धा त्याची तेवढीच छान होते. तर मधल्या कापांना तेल लागत नाही आहे, त्याच्यामुळे इथं मी काय करते, वरून थोडंसं तेल ॲड करते, म्हणजे वरच्या कापांनासुद्धा तेल लागेल आणि तेच तेल थोडंसं राहिलेलं खालच्या बाजूलासुद्धा लागण्यासाठी मदत होईल. तर दोन्ही साईडनं आपलं हे तेल या पद्धतीनं लागतं आणि दोन्ही साईडनं आता काय करायचं, एक साईड आपली चांगली कुरकुरीत झालेली आहे, बघू शकताय त्याचा रंगसुद्धा छान असा बदलतो, कलर चेंज होतो आणि दोन्ही साईडनं आपण हे आपले सगळे काप काय करूयात तर शालो फ्राय करून घेऊयात. सगळे या पद्धतीनं पलटी करून घ्यायचे आहेत. चमच्याच्या सहाय्यानं इथं मी पलटी करून घेते. आणि मंद आचेवरतीच हे काप आपल्याला शालो फ्राय करायचे. गॅस मोठा ठेवायचा नाही आहे, नाहीतर आपले जे काप आहेत तर ते कुरकुरीत होणार नाहीत. तर दोन्ही बाजूनी छान व्यवस्थित असे आपले हे काप या पद्धतीनं भाजून घेतलेले आहेत आणि तुम्ही बघू शकताय, तुमच्या लक्षात येईल की सुरुवातीला आपण जेव्हा काप ठेवलेले होते तर अगदी तवा भरलेला होता आपला आणि आता जर तुम्ही पाहिलं तर तुमच्या लक्षात येईल की अगदी अर्ध्या तव्यामध्येच आपले हे काप बसलेले आहेत. म्हणजे काय झाले तर त्याच्यातला ओलसरपणा पूर्ण कमी झालेला आहे. तर मस्त असे चटपटीत आणि झणझणीत काप आपले इथं बनवून तयार झालेले आहेत. तुम्हीसुद्धा हे काप बनवून बघा आणि कसे झाले ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करायला विसरू नका. नंतर भेटूयात. धन्यवाद.